नमस्कार, मी vedika. माझ्या चॅनल तुम्हा सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवलेले हे मेथीचे लाडू असे बनवलेले आहेत, छानच असे मस्त झालेले आहेत. ही रेसिपी जी आहे ती माझ्या आईची रेसिपी आहे, ही माझी रेसिपी नाही आहे. माझी आई असे लाडू बनवायची. हे आपण उकड्या तांदळाचे लाडू बनवलेले. उकडे तांदूळ जर नसतील तर काय त्याच्या बदली आपण घ्यायचे, तर तेही मी व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आपण यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जे जिन्नस घातलेले आहेत त्याचे वेगवेगळ्या प्रकारचे गुणधर्म आहेत प्रत्येकाचे, तर तेही मी सांगितलेले आहे व्हिडिओमध्ये. मेथी ही बहुगुणी आहे. हिवाळ्यामध्ये आपले भरपूर प्रमाणामध्ये आजार जे असतात, जुने आजार ते उद्भवतात, कंबरदुखी, गुडघेदुखी वगैरे. तर त्यासाठी वर्षातून एकदा तरी निदान हे मेथीचे लाडू आपण खावेत. तर असे बहुगुणी अशी मेथीचे लाडू आपण बनवलेले आहेत. भरपूर आजारांवरती रामबाण उपाय. मी एक तुम्हाला तोडून पण दाखवते. खूपच असे छान झालेले आहेत, खुसखुशीत असे लाडू. वळताना पण काही जणांना त्रास होतो, लाडू व्यवस्थित वळू वळत नाहीत. आणि हे बघा, हे एकावर एक जरी ठेवले तरी ते तुटणार नाही, एकदम छान असे मस्त खुसखुशीत झालेले आहेत. चला तर मग वेळ वाया न घालवता आपण रेसिपीकडे वळूया. मेथीचे लाडू बनवायला इथे आपल्याला काय काय साहित्य लागणार ते आपण पहिलं बघून घेऊया. इथे मी मेथी घेतलेली आहे. मेथी आहे दोनशे ग्राम. वाटीचं जर प्रमाण घ्याल, मी यांना ह्या वाटीने घेतलेलं आहे घरातल्या, तर ही एक वाटी एवढा आहे मेथी, दोनशे ग्राम. वजनी प्रमाण दोनशे ग्राम आहे. ह्या एकाच वाटीने ना मी सगळी मापक घेतलेलं आहे. त्यानंतर मी यामध्ये घालणार आहे उकडे तांदूळ. उकडे तांदूळ आमच्या कोकणामध्ये पण असतात, बाहेर पण तुम्हाला किराणा मालाच्या दुकानामध्ये मिळतील. उकडे तांदूळ घातल्यामुळे कसं एकदम छान असे चवीला लाडू होतात आणि उकडे तांदूळ खूप शरीरासाठी पण खूप उपयोगी आहेत, चांगले आहेत. त्याच्यासाठी मी हे थोडेसे उकडे तांदूळ पण घालणार आहे. तर हे उकडे तांदूळ आहेत आपले दोनशे ग्राम, ती पण एक वाटी आहे. नसतील जर तुम्हाला घालायचे ना तर तुम्ही नाही घातले तरी चालतील, त्याच्या बदली तुम्ही गव्हाचं पीठ घेतलं तरी पण चालेल. तर हे एक वाटीच आहेत. गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, हे पण दोनशे ग्राम एवढं आहे. हे पण एक वाटी आहे, ही एक वाटी एवढं पूर्ण. त्यानंतर खोबरं आहे, सुकं खोबरं आहे ना, मी हे तुकडे करून घेतलेले आणि भाजून घेतले आणि मग ते मिक्सरमध्ये फिरवून घेतलेले आहे. तर हे आहेत दोनशे ग्राम एवढं मी सॉरी एकशे पंच्याहत्तर ग्राम एवढं मी खोबरं घेतलेलं आहे. वाटीचं प्रमाण जर बघाल तर दोन वाटी एवढं सुकं खोबरं आहे हे.
त्यानंतर मखाना जे झालंय ते मी साईडला ठेवते. त्यानंतर मखाना आहे, मखाना घेतलाय मी. मखाना पण खूप चांगला असतो, तो पण मी थोडा घालणार आहे. तर मखाना हे वजनी प्रमाण बघी बघाल तर पन्नास ग्राम एवढा आहे. मी छोटे मोठे असे घेतलेले आहेत मिक्स असे. पन्नास ग्राम एवढे मखाना आहेत. आणि वाटीचं प्रमाण बघाल तर दीड वाटी एवढे मखाना आहेत हे. आता हे छोटे मोठे आहेत त्यामुळे कसं हे दीड वाटी एवढं भरलेलं आहे. मोठे पण असतात ते पण तुम्ही घेतले तरी चालतील. त्यानंतर डिंक आहे, हे डिंक घेतलाय मी एकशे तीस ग्राम, एकशे तीस ते दीडशे ग्राम एवढा घेऊ शकता तुम्ही. वजनी प्रमाण म्हणाल सॉरी वाट वजनी प्रमाण एकशे तीस ग्राम आहे. वाटीचं प्रमाण म्हणाल तर पाऊण वाटी एवढं आहे. ही वाटी जी घेतली आहे ते पाऊण वाटी एवढं आहे. त्यानंतर मी गोडंबी घेतलेली आहे. गोडंबी पण ही छान असते आपल्या आरोग्यासाठी, ही खूप अशी फायदेशीर असते. तर ही मी गोडंबी पण घेतलेली आहे, ती पण लाडवामध्ये टाकणार आहे. तर ही हे ना म्हणजे ना बिबे असतात ना त्याच्या बिया असतात या, ते पण छान असतात या आरोग्यासाठी आपल्या. तर हे पन्नास ग्राम एवढे आहे, अर्धी वाटी एवढं. त्यानंतर काजू बदाम पिस्ता, काजू बदाम आणि अक्रोड घेतलेले आहेत काही मी पन्नास पन्नास ग्राम एवढे. पन्नास ग्राम काजू आहे, बदाम आहे, असे अर्धी अर्धी वाटी एवढं अंदाजाने घेतलेलं आहे. किती पण तुम्ही ते घालू शकता. हे अक्रोड आहेत. त्यानंतर अळीव घेतलेलं आहे, हालीम बोलतात त्याला. याची ना याची पाल्याची भाजी पण मी दाखवलेली आहे माझ्या चॅनलवर, ती पण छान होते मस्त. ती पण आरोग्यासाठी आपल्या अळीव हे खूप चांगले असतात. तर हे मी अळीव घेतलेले पन्नास ग्राम, अर्धी वाटी एवढे, एकाच वाटीचं प्रमाण ठेवलेलं. त्यानंतर तूप लागणार आहे आपल्याला. तूप जेवढं लागेल तेवढं आपण घ्यायचं आहे. तळताना वगैरे आपल्याला लागणार आहे, डिंक तळताना त्या एक वाटी एवढं लागणार आहे आपल्याला म्हणजे. तर त्याचं मी प्रमाण काही सांगत नाहीये कारण कमी जास्त असं होऊ शकतं आणि अंदाजानुसार आपल्याला लागणार आहे हे. तरी पण मी सांगेन नंतर ला शेवटला जसं वापरून होईल तसं मी सांगेन. आणि हे खारीक पावडर आहे, किराणा मालाच्या दुकानात मिळते. तर ही आहे खारीक पावडर अडीचशे ग्राम एवढी आहे. वाटीचं प्रमाण बघाल तर दोन वाटी एवढं आहे. तर आपण आता काय करायचं, मी पहिलं आता हे सगळं साहित्य आहे ना ते भाजून घेते. फक्त सुकं खोबरं जे आहे ना मी अगोदरच मी भाजून घेतलेलं आणि किसून घेतलं, त्यामुळे मी हे भाजणार नाहीये. बाकीचे जे सगळे जिन्नस आहेत ना ते आपल्याला सगळे भाजून घ्यायचे तुपामध्ये चांगले. आता पॅन मी तापवून घेतलेलं आहे. उकडे तांदूळ आहेत ना ते मी चांगले भाजून घेते, साफ करून घेतलेले. हे आमच्या गावचे उकडे तांदूळ आहे. याची पेज पण केली जाते. जर शकता छान असे फुलतात आहे, मस्त असं तडतड तडतड असा आवाज येतोय. तर असेच आहे बघा, फुलले छान आहे बघा मस्त. तर हे आता मी ना काढून घेते. आता आपण ना मेथी भाजून घेऊया. ही मेथी मी तुपात भिजत घालणार घातली नाहीये. काही जण तुपामध्ये भिजत घालतात, दुधामध्ये भिजत घालतात, तर ही आपण अशीच करणार आहोत. मेथीचे लाडू म्हटल्यावर हे थोडेसे कडवट हे असतातच आणि तसेच ते खायला हवे. मेथीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये potassium potassium vitamin C, fibre, लो भरपूर प्रमाणामध्ये असतात. केसांसाठी पण खूप मेथी ही चांगली असते. डिलिव्हरी झाल्यानंतर मेथीची पेज, मेथीचे लाडू हे देतातच देतात बाळंतरीला प्रेग्नेन्सी नंतर. मेथी खरंच खूप ना केसांसाठी पण त्वचेसाठी भरपूर चांगली आहे. त्यामुळे हिवाळ्याच्या दिवसात गरम पण आहे ती, त्यामुळे ती ना कशी थंडीमध्ये जास्त प्रमाणात खाली जाते. तर ही पण अशी ना छान अशी खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. मेथी केसांसाठी डायबेटीस, कोलेस्ट्रॉल नियंत्रित करतं एकदम आपलं, आणि वजन कमी करण्या, मेन म्हणजे वजन कमी करण्यासाठी आपले खूप मदत होते. जर मेथीचं सेवन जर काय काय जण करतात नेहमी, नाही जरी करत असेल तर कसे असे लाडू वगैरे बनवले आणि जर खाले ना तरी पण आपल्या आता चाळीशी नंतर तर स्त्रियांनी ना हे असे ना जे लाडू असतात ना ते खावेच. भरपूर आपल्याला अनेक आजारांवरती म्हणतात ना रामबाण उपाय असे मेथीचे लाडू, अळीचे लाडू, खारीकचे, डिंकाचे लाडू वगैरे थंडीमध्ये थंडीमध्येच असे नाही, बाकीच्या ह्याच्यामध्ये पण आपण ना खायलाच हवे. कारण का माहितीये, त्याच्यामध्ये भरपूर म्हणजे आपल्याला कशी आपली हाडं एकदम कमकुवत झालेली असतात, खूप आपल्याला ना हेल्थ इश्यू भरपूर आपल्याला येतात चाळीशीच्या नंतर. तर त्याच्यासाठी कसे हे असे घरगुती उपाय करायचे, जास्त गोळ्या वगैरे घ्यायच्या नाहीत.
आमच्याकडे मी तर हे लाडू वगैरे आमच्याकडे बनवून ठेवलेलेच असतात. हे बघा, हे पण लाडू मेथी आहेत ना, हे चांगले असे छान असे भाजले. आणि आमच्याकडे हे असेच म्हणजे छान असे म्हणजे ना असे थोडेसे कडवट वगैरे असे लागतात हे लाडू. अजिबात म्हणजे असं मी बोलणार नाही की हे कडू अजिबातच कडू होणार नाहीत असं बोलणारच नाही मी. मेथीचे लाडू खायचे तर ते कडूच खायचे, पण एवढे पण कडू नाही. आता हे जे प्रमाण दिलेलं आहे ना ते सगळं योग्य प्रमाण आहे. त्याच्यामध्ये म्हणजे ह्याचं मेथीचा कडवटपणा एवढा पण लागणार नाही, पण कडू थोडेफार लागणार, असं नाही की अगदीच कडू लागणार नाही. आणि मेथीचे लाडू हे कडू खायलाच पाहिजे. तर हे पण मी ना काढून घेते, छान असे भाजलेले आहेत. आता अळीव जे आहेत ना हलीम, ते पण मी भाजून घेते. मेथीचा एकदम सुगंध एवढा छान येतो ना भाजल्यावरती मस्त. आता अळीव पण भाजून घेते. अळीव पण आपल्या आरोग्यासाठी खूप चांगली असते. अळीवची मी ना खीर पण दाखवलेली आहे, भाजी पण दाखवलेली आहे. खूप छान आहे, आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर असते अळीव पण. केसांसाठी पण भरपूर प्रमाणामध्ये अळीवचे म्हणजे अळीव खाल्ल्याने केसांसाठी खूप उपयोगी होते, उपयोगी असते ती. तर हे बघा, हे असे ना तडतडायला लागले, हे बघा आवाज येतोय. तर हे ना असे तडतडले, हे ना तुपामध्ये नाही भाजायचे, हे असेच भाजून घ्या घ्यायचे, तुपामध्ये नाही घ्यायचे. मी तर असे तुपामध्ये नाही हे आळीव कधी भाजत, कारण आळीव आळीवमध्ये एक जो त्याचा त्याची एक जी चव असते ना ती अशी ना कच्ची अशी भाजल्यामुळे कशी माहिती निघून जाते. तुपामध्ये भाजल्याने काही जण तुपामध्ये भाजतात, तर तुपामध्ये नाही भाजायचं. ते भाजतात ते ठीक आहे, पण आमच्याकडे तर आम्ही तूप हे बघा हे असे उडतात आहे, असे तडतड तडतड, म्हणजे हे झालेले आहे छान असे असे करपवायचं नाही त्याला. तर हे पण मी काढून घेते. हे दीडशे ग्रॅम एवढं तूप घेतलेलं आहे, तर थोडं थोडं टाकून आहे ना मी मापून घेतलं आता, म्हणजे तुम्हाला पण अंदाज येईल. पण जेवढं आपल्याला लागणार आहे तेवढं आपण घेणार आहे. जर समजा जास्त लागलं आपल्याला तर आपण जास्त घेऊ त्याच्यासाठी. तर हे मी पहिलं दीडशे ग्राम घेतलेलं आहे. तर त्यामध्ये आता मी पहिले मखाने भाजून घेते.
हे पण छान मखाने भाजून घ्यायचे आहेत चांगले फुलेपर्यंत. हे ना मखाने मला आमच्या इथे ना छोटे छोटेच मिळाले. मखानेमध्ये पण खूप प्रमाणामध्ये फायबर भरपूर प्रमाणामध्ये असतं, त्याच्यामध्ये प्रोटीन पण असतात. ह्याचे लाडू पण बनवतात नुसते. आणि हे कसे माहिती आहे, लहान मुलांना पण ह्याच्यामध्ये ना मखाण्यामध्ये वेगवेगळ्या फ्लेवर, चॉकलेट फ्लेवरचं वगैरे वेगवेगळ्या फ्लेवरचे ना का बनवतात. मी पण एक दोन रेसिपी दाखवीन तुम्हाला. झाले ना की काढायचे आहेत, करपवायचे नाहीयेत. आता हे ना छोटे छोटे आहेत, हे बघा, हे क्रिस्पी असे ना म्हणजे ना तुकडे असे व्यवस्थित. हा बघा झाला, म्हणजे आपले हे भाजले गेले आहेत. परत थोडंसं तूप घालते आणि यामध्ये आता ड्रायफ्रूट सगळे भाजून घेते. काजू, बदाम आणि अक्रोड. हे पण ना कसं मी ना हे छान असं भाजून घेऊन आहे ना याची मी पूडच करणार आहे. तुम्हाला जर अख्खे ठेवायचे असतील तर अख्खे ठेवले तरी पण चालतील. म्हणजे थोडेसे असे काय म्हणतात त्याला जाडसर असे ठेवले ना तरी पण चालतील. दाताखाली आले तर चांगले वाटतात ते मस्त. हे पण मी काढून घेते. हो, गरम गरम आहे ते पण मी ना सगळं आता एकाच भांड्यामध्ये हे काढते. त्यानंतर ही गोडंबी ही पण भाजून घेते मी छान अशी तुपामध्ये. आपल्याला फक्त त्याचं थोडंसं असं कच्चं पण काढून घ्यायचंय. हे मी काढते, थोडंसं अजून तूप घालते आणि आपल्याला आता डिंक तळून घ्यायचंय. डिंकाला कसं जरा जास्त लागतं तूप. डिंक कसं थोडा थोडा करून घालून घ्यायचंय.
हे अगोदर आपण आता ते हे भाजलेलं ना त्याच्यामुळे ते हे आता थोडं थोडं करून भाजून घ्यायचंय, जास्त एकदम नाही टाकायचं आणि भाजायचंय. तो छान असा फुलतो आणि कसं कच्चं पण राहत नाही त्याच्यामध्ये. हे बघा छान असा फुललाय डिंक. कमी गॅस केलाय मी, कमी गॅस करून आता भाजायचंय आपल्याला डिंक हा. डिंक पण आपल्या शरीरासाठी खूप चांगले असतात, प्रथिनात त्याच्यामध्ये प्रथिने असतात, फॉलिक ऍसिड असतं भरपूर प्रमाणामध्ये, फायबर असतं भरपूर प्रमाणामध्ये. डिंकाचे लाडू देतात बघा डिलेवरी झाल्यानंतर. तर आपल्या मासिक पाळीमध्ये पण कसं हे मेथीचे डिंकाचे लाडू कसे दिले जातात हे, कारण त्याचा आपल्या शरीरासाठी खूप प्रमाणामध्ये उपयोग होतो. हे बघा असे थोडे थोडे करून मी ना घालून तळून घेणार आहे व्यवस्थित. असे छान असे फुलले आहेत हे बघा मस्त. तर हे असे एवढे राहिले ते मी भाजून घेते आहे थोडे थोडे करून. हे मी सगळं ना थंड करून घेतलंय. आता हे मी मिक्सरमधून काढून घेणार आहे. डिंक पण मिक्सरमधूनच काढून घेणार आहे. डिंक हवं तर तुम्हाला स्मॅशरने असं स्मॅश पण करू शकता, हाताने पण असं चुर हे करून पण चुरून पण असं घालू घालू शकता. तर मी कसं या सगळ्या साहित्याबरोबर डिंक पण टाकणार आहे, फक्त मी हालीम नाही टाकणार आहे. हालीम जे आहे ना मी ते थोडे टाकणार आहे, अर्धे हालीम टाकणार आहे आणि अर्धे हालीम इथे मी अर्धे हालीम इथे टाकणार आहे हे करायला, आणि अर्धे मला असेच मी लाडवामध्ये असेच टाकणार आहे. ते कसे दिसायलाही छान दिसतात आणि म्हणून मी तसेच टाकणार आहे. आणि आपलं मेन गूळ राहिलं, मी गूळ मगाशी विसरली, तर गूळ आपल्याला हे चारशे ग्राम एवढं गूळ लागणार आहे. तर हे दोनशे ग्राम एवढं गूळ आहे. आणि मी गूळ पावडर घेतलेली आहे, काळी गूळ गूळ पावडर आहे, काळ्या गुळाची पावडर आहे ही. ही पण एक छान मस्त अशी ऑर्गॅनिक आहे.
तर ही मी दोनशे ग्राम घेतलेली आहे, म्हणजे साधारण चारशे ग्राम एवढं गूळ आहे. एवढ्या सगळ्या साहित्यासाठी पूर्ण चारशे ग्राम एवढं गूळ लागणार आहे, कारण आपण खारीक पावडर पण वापरली आहे त्यामुळे. तर हे मी ना वाटून घेते सगळं, मिक्सरमधून काढून घेते जे आहे ते. त्यानंतर आपण शेवटला फक्त आपलं गव्हाचं पीठ आहे ना ते भाजायचं राहिलेलं आहे आणि खारीक पावडर थोडीशी तुपातून परतून घ्यायची आहे, ती नंतर आपण घेऊया. आता हे मी मिक्सरमधून काढून घेते सगळं. तर मी ना गव्हाचं पीठ घेते भाजून. एवढं तूप राहिलेलं आहे आपलं, डिंक भाजायलाच ना जास्त तूप गेलं आपलं. दीडशे ग्रॅम एवढं तूप आता संपेल. गव्हाचं पीठ भाजून घेते व्यवस्थित असं छान असं गुलाबी होईपर्यंत, लालसर व्हायला पाहिजे. बाकीचं मी सगळं जे आहे ना ते मिक्सरमधून काढून घेतलं. यामध्ये ना हे तूप जे आहे ना ते मी सगळं घालते आणि आपल्याला यामध्ये आता गव्हाचं पीठ पण भाजून झाल्यानंतर काय राहिलं आपलं भाजायचं, खारीक पण खारीक पावडर पण मी यामध्ये थोडीशी परतवून घेणार आहे गव्हाच्या पिठाबरोबरच. हे पण छान असं लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे गव्हाचं पीठ. छान असा ना सुगंध येतो पीठ भाजताना. हे कसं एक ना लाडू आपल्याला वळायला पाहिजे त्याच्यासाठी हे बाइंडिंगसाठी आपण घेतलेलं आहे गव्हाचं पीठ. म्हणजे कसं तूप आपल्याला थोडं कमी लागतं. आता ते अजूनपर्यंत आपल्याला दीडशे ग्राम एवढं तूप लागलेलं आहे. आता बघूया पुढे किती तूप लागेल ते. एक तुपाचा अंदाज देता येत नाही, कारण जर एकदमच तूप वापरलं तर ते कसे लाडू वळता पण येत नाहीत, असं असतं कोणत्याही लाडवामध्ये. पीठ आता हे छान असं भाजलंय खरपूस असं, कारण असं सुगंध येतो त्यावेळी समजायचं की आपलं पीठ भाजलं गेलेलं आहे. आणि थोडंसं असं गुलाबीसर असं लालसर असं होतं. आता मी यामध्येच टाकणार आहे. आता यामध्ये मी तूप नाही घालत आहे अजून. खारीक पावडर पण जी आहे ना तुपामध्ये भाजून घ्यायला पाहिजे होती, पण मी अशीच वरचेवर अशी भाजून घेते. थोडंसं तूप नाही तर घालते आता. गव्हाच्या पिठाबरोबरच मी खारीक पावडर भाजून घेते.
असं पण भाजून घेतलं तरी पण चालेल, थोडं थोडं करून. छान असं हे मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे. किती कमी कमी साहित्य होतं पण किती झालंय बघा. आणि हे आळीव जे आहेत ना ते मी आता असेच वरून टाकते, मिक्स करून घ्यायचे, म्हणजे कसे लाडवामध्ये असे ना दिसून येतील आळीव ते. आणि मी ना थोडंसं तूप आहे ना गरम करत ठेवलेलं आहे. पहिले आपल्याला दीडशे ग्राम एवढं लागलेलं आहे, जवळजवळ ना तीनशे ग्राम एवढं तूप आपल्याला लागेल. थोडं मी काढून घेतलंय अर्ध, थोडं लाडवाचे करते. आता हे तूप आहे ना गरम करून घेतलेलं आहे, ते थोडं थोडं घेणार आहे आणि थोडं थोडं घालून पटापट वळून घेते, कारण गरम असणार आहे. जेवढं हवं आहे ना आपल्याला तेवढंच तूप घ्यायचं आहे. तसेही वळतात आहे पण थोडंसं कमी आहे, थोडंसं हे बघा थोडंसं ना असं म्हणजे असे तुटू शकतात. आपण हे मिक्स करून घेतलेलं गुळाचं प्रमाण होतं ते माहिती आहे ना मगाशी. तर हे बघा छान असे वळतात आहे. इथे मी मी तूप नाही घातलेलं, ते बघा हे छान असे वळतात आहे, कारण मी एक दोन लाडू असे वळून बघितले, मस्त वळतात आहे, तशी काही गरजही नाही आहे. आणि हे बघा किती छान असे मस्त झालेले आहेत. मी थोडंसं तूप घालणार आहे तरी पण असे एकदम खुसखुशीत असे मस्त असे लाडू आपले तयार होतील. थोडं थोडंसं घालून आहे ना पटापट वळून घेते. आणि आताच्या थंडीच्या दिवसात जरा तुपही गेलं ना जरी तरी काय एवढं त्याचं हे नाही, तूप पण खाऊ शकतो, जास्त प्रमाणामध्ये खातात काय काय जण, तूप पण गेलं पोटामध्ये तरी काही हरकत नसते. तर आपण असं जर तूप खात नसेल तर हे लाडू वगैरे करून तूप खायचं. आमच्याकडे तर अजिबात तसं म्हणजे वरून असं तूप घेऊन कधीच असं खाल्लं जात नाही. ते बघा लाडू कसे असे मुठीमध्ये धरायचे असे आणि असे हे दोन बोटांनी, प्रत्येकाचे लाडू वळण्याची ना पद्धत वेगवेगळी असते. मी माझी पद्धत अशी आहे, मला असे येतात. आणि त्याला ना जास्त असं ना बाइंड मगाशी कसे जरा थोडेसे करकर म्हणजे असे हे होते तर तुटू शक तुटू शकतात एकावर एक ठेवल्यावरती, म्हणून थोडीशी म्हणजे बाइंडिंगसाठी म्हणून थोडंसं तूप आपण वापरायचे. बघा किती छान दिसतात आहे, दिसायला पण किती छान झालेत.
आणि असं ना खेळवायचा असा लाडू. बघा, असं खेळवलं आणि तुटला नाही ना, म्हणजे समजायचं की एकदम योग्य ते प्रमाण आपलं तुपाचं पण आहे. आणि हे लाडू बसणार नाहीत, आता हे लाडू बसणार नाहीत. लाडू बनवून तयार आहेत, मस्त असे छान झालेले आहेत बघा. हे जवळपास दोन किलो एवढे लाडू झालेले आहेत. आता हे मी इथे एवढे ताटामध्ये अर्धे ठेवलेले आहेत आणि थोडे अर्धे आम्ही खाल्ले. तर मी सगळे वजन केलं, तर जेवढं प्रमाण आपण दिलेलं आहे त्या प्रमाणामध्ये आपले बरोबर दोन किलो एवढे लाडू झालेले आहेत. प्रत्येक लाडवाचं वजन म्हणाल तर तीस ग्राम एवढं आहे, तीस ते बत्तीस ग्राम एवढं एवढे असे छान असे लाडू झालेले आहेत. तर माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून जरूर सांगा आणि जर थोडी जरी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मी एक लाडू तुम्हाला तोडून पण दाखवते, एकदम मस्त असा खुसखुशीत असा झालेला आहे आणि अजिबात म्हणजे कडू अजिबात म्हणजे झालेला नाही, लहान मुलंही आवडीने खातील. हे बघा, छान असं मस्त असे झालेले आहेत आपले लाडू. हे एकावर एक जरी ठेवले तरी पण ते तुटणार नाहीत आणि हे महिना दो महिने एक महिना ते दोन महिने हे छान राहतील हे लाडू. तर नक्की ही रेसिपी तुम्ही ट्राय करून बघा आणि रेसिपी जर थोडी जरी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you so much.